आता स्वतःचं घर हक्काच्या जागेत, निसर्गाच्या सानिध्यात सादर करा आपल्या स्वप्नातील row house. Nath Narayan premium row house. सर्वात स्वस्त रो हाऊस घेण्याची हीच वेळ. रो हाऊसची वैशिष्ट्ये: एका एकरात बिगर शेती क्षेत्रात रो हाऊसेस, शाळा, बस स्टँड, हॉस्पिटल काही मीटरच्या अंतरावर. प्रत्येक रो हाऊससाठी स्वतंत्र पाण्याची आणि पार्किंगची व्यवस्था, स्ट्रीट लाईट आणि ड्रेनेज सुविधा उपलब्ध. वास्तुशास्त्रानुसार संपूर्ण रो हाऊसेसचे बांधकाम असेल. रो हाऊसेसच्या 6 मीटर अंतर्गत प्रशस्त रस्ते, खात्रीशीर आणि अविश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आपल्या स्वप्नातील रो हाऊस. आमचा पत्ता: नाथ नारायण गोवर्धन कळमकर वस्ती, 14 चारी, नवनाथ मंदिर रोड. मोबाईल नंबर 9511713969 तसेच 8379030333.
आपल्या कार्यातून राहतेकरांचे मन जिंकणारे police head constable Ashok Zine यांची राहाता तालुक्यातून राहुरी येथे बदली झाली. पोलीस हेड कॉन्स्टेबल अशोक झिने हे गेल्या 5 वर्षापासून राहाता शहरातील पोलीस स्टेशन येथे कामकाज करत होते. त्यानंतर आस्तागाव, पुणतांबा हे बीट त्यांना देण्यात आले. या दोन्ही बीटवर अशोक झिने यांनी आपले कर्तव्यदक्ष कामकाज दाखवून देऊन सर्व नागरिकांचे मन जिंकले. गेल्या 5 वर्षात झिने यांच्याबाबत नागरिकांकडून कोणतीही तक्रार नाही आली. त्यामुळेच अशोक झिने यांचे कामकाज कशा पद्धतीने आहे हे त्यांनी दाखवून दिले. आपले कर्तव्यदक्ष कामकाज याचीच पोच पावती म्हणून अशोक झिने यांची राहुरी येथे बदली होताच तालुक्यातील सर्व पक्षीय राजकीय नेते, सामान्य नागरिक, पत्रकार यांच्या वतीने ठिकठिकाणी अशोक झिने यांचा शाल पुष्प देऊन सत्कार करण्यात आला.
हॉटेल साईकृष्णा इथे आमचे मित्र अशोक झिने साहेब यांच्या बदलीनंतर स्टँडअपचा जो प्रोग्राम असतो तो या ठिकाणी त्यांच्या मित्रमंडळीने आयोजित केलेला आहे. आता झिने साहेबांबद्दल बोलण्याचं म्हणलं, त्यांनी राहता तालुक्यामध्ये ज्या बीटवर असताना किंवा शहरामध्ये असताना जितकं प्रेम मिळवलं तितकं कुठल्याही पोलीस अधिकाऱ्याने आजपर्यंत मिळवलेलं नाही आहे. ज्यावेळेस पोलीस अधिकाऱ्याची बदली होती आणि बदली झाल्यानंतर त्या पोलीस अधिकाऱ्याचा ग्रामस्थांच्या वतीने सत्कार केला जातो, तो व्यक्ती ग्रामस्थांच्या विश्वासास पात्र ठरला जातो. म्हणून बऱ्याचशा वेळेस पोलिसांची बदली झाल्यानंतर काही लोक काय म्हणतात, बरं झालं तो गेला. पण असे काही पोलीस असतात जे समाजामध्ये मिसळलेले असतात, सार्वजनिक जीवनामध्ये त्यांनी त्यांचं कार्य केलेलं असतं, गावामध्ये सामाजिक संतुलन त्यांनी ठेवलेलं असतं. अशा लोकांना विसरता येत नाही. म्हणून तिथले ग्रामस्थ अशाच पोलिसांचा सत्कार करतात की जे गावाच्या विश्वासात पात्र ठरलेले आहेत. अशापैकी आमचे मित्र अशोकराव झिने आहेत. यांनी राहत्यामध्ये आपली यशस्वी कार्यकर केलेली आहे आणि यापुढेही त्यांची बदली राहुरीला झालेली आहे. त्यांना यानंतर त्यांच्या पुढील वाटचालीसाठी मी राहता ग्रामस्थांच्या वतीने, राहता शहराच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. राहुरीमध्ये सुद्धा त्यांनी चांगल्या प्रकारे काम करून त्यांना प्रमोशनवर त्या ठिकाणी पुढं त्यांची प्रगती होऊ हीच मी साई वीरभद्रचरणी प्रार्थना करतो. आणि
रॉयल ग्रुपचे सर्व सदस्य, आपले सर्वांचे लाडके मित्र झिनेदादा यांचा निरोप समारंभाच्या निमित्ताने जमलेलो आहोत. खऱ्या अर्थाने आज आपण सर्वजण एकत्र आलो तो आपला आनंदाचा क्षण असा आपण म्हणू शकतो. परंतु मला असं वाटतं की आज या निमित्ताने आपण जमलेलो आहोत तर आपल्याला आनंदही होत आहे आणि दुःखही होत आहे. आनंद या अर्थाने की झिनेदादाचं प्रमोशन झालेलं आहे, ते राहत्यामधून राहुरीमध्ये येत्या काळामध्ये एक चांगलं काम करणार आहेत. आणि दुःख या अर्थाने की गेली 2 वर्षापासून आपण रॉयल्स ग्रुपच्या निमित्ताने एकत्र आलो आणि या ग्रुपमध्ये झिनेदादा सारखे मित्र आम्हाला लाभले. त्यांच्या सहवासात आम्ही जवळजवळ 2 वर्षापासून एकत्र आहोत. मग क्रिकेट असेल, बॅडमिंटन असेल किंवा इतरही खेळ असतील किंवा इतर कार्यक्रमांच्या निमित्ताने आपण एकत्र आलो. चांगली घट्ट अशी मैत्री झाली आणि खूप चांगले क्षण, ज्याला आपण अविस्मरणीय क्षण असं म्हणू शकतो, ते क्षण आम्ही सर्वजण एकत्र झिनेदादांच्या समेत घालवलेले आहे आणि त्याचा आम्हाला आनंदही होत आहे आणि ते आम्हाला सोडून जात आहेत त्याचं दुःख होत आहे. परंतु तरीही आज आपण सर्वजण एकत्र आलो तो आपण आनंदाचा क्षण आहे असं समजूनच आपण आजचा हा कार्यक्रम त्यांच्यासाठी साजरा करत आहोत. मी या निमित्ताने ग्रुपच्या वतीनं झिनेदादांना येत्या भविष्यामध्ये त्यांच्या हातून अतिशय चांगलं कार्य घडो, त्यांच्या हातून समाजाची सेवा घडो आणि त्यांना उज्ज्वल आणि उदंड असं निरोगी आयुष्य लाभो ही साईचरणी प्रार्थना करतो.
तसेच आजचे सत्कार मूर्ती श्री PSI Kiran Lende साहेब, Police head constable Shri झिनेदादा यांचे निरोप समारंभ आणि साहेबांचा सत्कार समारंभ साहेबांनी आयोजित केलेला आहे. झिनेदादांची बदली राहाता पोलीस स्टेशन ते राहुरी त्यांनी सांगितल्याप्रमाणे, म्हणजे त्यांच्या म्हणण्याप्रमाणे झालेली आहे. तसंच पोलीस स्टेशनला आस्तगाव बीटला जे काम करताना त्यांनी कोणत्याही प्रकारची तक्रार साहेबांपर्यंत येऊन दिली नाही. त्यांच्या लेवलला सर्व ते मिटवत असत. कोणताही एवढ्या 5 वर्षात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आस्तगावमध्ये निर्माण झाला असं मला वाटत नाही. त्यांच्या नेतृत्वाखाली खूप चांगलं काम त्यांनी केलेलं आहे. तसेच आपल्या इथे नव्याने रुजू झालेले माननीय श्री किरण लेंडे साहेब यांची आज राहाता पोलीस स्टेशन येथे बदली झालेली आहे. धुळ्यावरून आलेले आहे साहेब.
आणि धुळे येथून राहाता पोलीस स्टेशनला बदलून आलेले PSI Shri Lende साहेब झिने यांचा समारोप समारंभ, सेंड ऑफ कार्यक्रम आणि लेंडे साहेब यांचा स्वागत समारंभ याचा एक छोटेखानी कार्यक्रम आज आयोजित केला आहे. या पोलीस स्टेशनला बदलून येणारे आणि इथून बदलून जाणाऱ्या कर्मचाऱ्यांचा, बदलून येणाऱ्यांचं पहिल्यांदाच welcome झालेलं आहे, परंतु जाणाऱ्यांचा समारोप हा आपण करत असतो. झिनेच्या कामकाजाबद्दल मी चार्ज घेतल्यापासून झिने हे आस्तगाव बीटमध्ये कार्यरत होते. आस्तगाव बीट हा खूप मोठा बीट आहे आणि त्यांना दिलेले वर्किंग हँड जे आहेत, जे मदतनीस आहेत, लोक आहेत, त्यापैकी एक हेड कॉन्स्टेबल तर माझ्याकडे रीडर म्हणून कामाला आहे आणि इतर दोन आहेत ते पण त्यांना इतर ज्या काही लॉ अँड ऑर्डरच्या ड्युटीज असतात सतत त्याच्यात व्यस्त असल्यामुळे खऱ्या अर्थानं झिने यांनी एकट्यानेच आस्तगावचा किल्ला सांभाळलेला आहे. आस्तगाव ही राहाता पोलीस स्टेशनमधली एक मोठी जबाबदारी आहे. त्यांची प्रशासकीय बदलीसाठी इच्छा मोठ्या जबाबदारीची होती, परंतु राहुरी पण आस्तगावपेक्षा एक मोठी जबाबदारी आहे. झिनेंनी ज्या पद्धतीने या ठिकाणी काम केलं आहे त्याच पद्धतीने ते राहुरीला काम करतील याची मला खात्री आहे. बदली झाल्यानंतर त्यांना कार्यमुक्त केल्यानंतर देखील 7 दिवस त्यांनी इथं थांबून त्यांच्या प्रकरणी कामांचा निपटारा केलेला आहे आणि उर्वरित कामं देखील ते निपटारा करणार आहेत. त्यांना आज सायंकाळी राहुरी पोलीस स्टेशनला हजर व्हायचं आहे. मी झिने यांना पुढील त्यांच्या कारकिर्दीला शुभेच्छा देतो. तसेच बदलून येणारे लेंडे साहेब आपला राहाता पोलीस स्टेशनची गावं जरी मर्यादित असली, संख्या जरी कमी असली तरी बीटनी आहे वर्कलोड टाऊन आणि आस्तगावावर जास्त आहे. कम्पॅरेटिव्हली पुणतांबा आणि कोराळ्याला एवढा वर्कलोड नाही. गुन्ह्यांचं प्रमाण आस्तगाव आणि टाऊन बीटमध्ये जास्त आहे. आत्ता 26 तारखेपर्यंत मी एकटाच पोलीस स्टेशनला अधिकारी उपलब्ध होतो. 26 तारखेपासून कुमावत मॅडम आले आहेत, आजपासून तुम्ही आले, 12 जुलैपासून अजून एक लेडी ऑफिसर येणार आहे. तर कामाची विभागणी करताना एक जेंट्स अधिकारी म्हणून तुमच्यावर निश्चितच जास्तीची जबाबदारी येणार आहे. महिला अधिकाऱ्यांना बऱ्याच वेळेस मर्यादा येतात, लॉ अँड ऑर्डर असेल, रात्रीच्या वेळेसचं कर्तव्य असेल, तर आपण सर्व सहकारी अधिकारी खांद्याला खांदा लावून राहत्याचा गाडा चांगल्या पद्धतीने ओढू अशी मी अपेक्षा बाळगतो आणि तुमचं स्वागत करतो. दोघांना पुढील कारकिर्दीला शुभेच्छा देतो.
दादा, पोलीस स्टेशनला आल्यापासून कोणतीही माहिती, काही माहिती जर घ्यायची ठरली, आस्ता गावची असो किंवा इतर ठिकाणची असो, जिनेदादांनी काय मदत केलेली आहे. तसेच जिनेदादांशी जास्त संपर्क माझा चॉपर गाडला ज्या दिवशी आम्हाला ड्युटी होती त्या दिवशी आम्ही जवळपास 2 तास गप्पा मारल्या. त्या वेळेमध्ये जिनेदादांनी म्हणजे पोलीस स्टेशनला कोण कसं काम करतं, काय मदत लागत असेल तर कोणाकडून कशी भेटल किंवा पोलिसिंग कशी केली पाहिजे याचं एक चांगल्या पद्धतीने जिनेदादांनी मार्गदर्शन केलेलं आहे. आणि आज इथून पुढे बी जिनेदादाची आम्हाला गरज पडणारच आहे, कारण की त्यांच्या पीठामध्ये त्यांचा चांगला हातखंडा होता. कोणाची काही कॉन्टॅक्ट करायचा असला किंवा कोणाची काही परिस्थिती असली तर जिनेदादा बरोबर आपल्याला मार्गदर्शन करतात. आणि माझं आज असंच म्हणणं आहे की जिनेदादा इथून पुढे बी आम्हाला जर काही अडचण येत असली असतं गाव पीठामधली तर जिनेदादाने आम्हाला खरंच ती माहिती पुरवावी हीच मी त्यांना सांगते. पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देते.
आज राहाता पोलीस स्टेशन येथील कॉन्स्टेबल अशोक झिने दादा आमचे चांगले स्नेही मित्र, एकदम काम करत असताना परफेक्टनेस काय असतं ते त्यांच्याकडून शिकण्यासारखं आहे. त्यांची आज या ठिकाणाहून बदली झाली. पोलीस स्टेशनमध्ये आल्यानंतर आस्तगाव बीटचं ते काम करतात, परंतु पूर्ण राहाता तालुक्याचे त्यांना बरीच चांगली माहिती आहे. ते काम करत असताना आस्तगाव बीट जो परिसर आहे त्या ठिकाणी क्राईम रेट एकदम कमी झालेला आहे. त्यांची एक वचक त्या ठिकाणी होती. त्या ठिकाणी जर काही अशा म्हणजे काही घटना घडल्या तर दादा परफेक्टली त्याचा छडा लावत होते, हे सर्वांना माहिती आहे. ते काम इथं 5 वर्ष त्यांनी काम केलं, परंतु जेही कोणी बाहेरचे कोणी व्यक्ती आलं की त्यांना ते विचारपूस करणार, मार्गदर्शन करणार, असं नाही की त्यांच्या क्षेत्रापर्यंतच ते काम करत होते. तर ते जाताना जे सगळ्यांना आपुलकी आहे, म्हणजे सगळ्या पक्षाचे लोक असतील किंवा सामान्य कार्यकर्ते असतील, त्यांना सगळ्यांना थोडंसं दुःख पण झालेलं आहे की ते आता हे त्यांचा 5 वर्षाचा कार्यकाळ संपवून आता ते दुसरीकडे जात आहेत. आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना उत्तर नगर जिल्हा व राहत्या तालुक्याच्या वतीने त्यांना पुढील कार्यकाळासाठी शुभेच्छा देतो. आणि जे आपले आता इथं या ठिकाणी उपनिरीक्षक साहेब किरण लेंडे साहेब या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचंही मी आमच्या पक्षाच्या वतीने व आमच्या सर्व मित्रांच्या वतीने आम्ही त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो.
निरोप समारंभ व स्वागत समारंभ या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री पोलीस निरीक्षक चव्हाण साहेब, राहता शहरातील सर्व आदरणीय नागरिक, माझे पोलीस सहकारी सर्व मित्र, राहता पोलीस स्टेशनला मला 5 वर्ष पूर्ण झाल्याने, 5 वर्ष कालावधी पूर्ण झाल्याने माझी प्रशासकीय बदली राहता पोलीस स्टेशन ते राहुरी पोलीस स्टेशन अशी झालेली आहे. त्यामुळे मला राहुरी पोलीस स्टेशनला आज रोजी जे गेल्या 7 दिवसापूर्वीच मला मोकळीक केलेलं आहे, पण मी आज राहुरीला हजर होण्यासाठी जाणार आहे. त्या निमित्ताने माझा आपल्या पोलीस स्टेशननी, माननीय साहेबांनी, माझ्या सर्व सहकाऱ्यांनी जो माझा आज निरोप समारंभ इथं आयोजित केला, माझा जो निरोप समारंभाच्या माध्यमातून जो माझा सत्कार केला, माझा जो मान सन्मान केला, त्याबद्दल मी सगळ्यांचा आभारी आहे. असंच प्रेम राहू द्या. धन्यवाद.
Doctor Kanade hospital laparoscopy centre Rahata, harmony healing laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक मशीनद्वारे उपचार, तसेच मूळव्याधाचे इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शीतलता घालवून ताठरपणा उपचार, दुर्बीनद्वारे पित्ताशय ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोशील व इतर सुविधा उपलब्ध. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहाता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क क्रमांक 9420636736 किंवा 8208423324.